दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
संगमनेर तालुक्यातील रायते येथील अल्पावधीतच नावारूपाला आलेले डॉक्टर प्रभाकर खर्डे यांचं सप्तशृंगी हॉस्पिटल आणि पॅरालिसिस सेंटर इथं एकाच छताखाली योग्य आणि कमी दरामध्ये पॅरालिसिस तसेच अर्धांगवायू यावर निश्चितपणे चांगले उपचार होत आहेत. रुग्णांसाठी अतिशय उत्तम दर्जाचे उपचार प्रशिक्षित डॉक्टरांकडून केले जातात. या हॉस्पिटलमध्ये पॅरालिसिस, चेहऱ्याचा लकवा, मणक्याचे आजार, मायग्रेन, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, सर्दी, हातापायांना मुंग्या येणं, तळपायाची आग होणं यावर योग्य पद्धतीनं उपचार केले जातात. तर इथं acupuncture, physiotherapy, mud therapy, massage therapy, steam bath, tub bath या पद्धतीनं हे उपचार होत आहेत. या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण आहे. संगमनेर आश्वी हायवेपासून जवळच मुक्ताई मंदिराजवळ रायते वाघापूर तालुका संगमनेर या ठिकाणी रुग्णांना चालण्यासाठी नैसर्गिक ट्रॅक, मुक्त गार्डन, स्पेशल आणि सेमी स्पेशल रूम, पंचकर्मासाठी पूर्णपणे मातीमध्ये बनवलेले नैसर्गिक रूम, मेडिकल सुविधा इत्यादी उपलब्ध आहेत. Doctor Amiya Deshmukh Delhi, neurosurgeon doctor Anil Jadhav Mumbai, ऑर्थोतज्ञ doctor Sanjay Vikhe, ortho doctor Deepak Tambe, doctor Suresh Bhadange, doctor Sandeep Argade, doctor Vipul Bhujbal, doctor Kailas Rahane, doctor Abhishek Nikam अशा तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट या ठिकाणी असतात. त्यामुळे 100% खात्रीशीर इलाज इथं होतोय. या ठिकाणी अर्धांगवायूचे पेशंट्स लवकर बरे होत आहेत. डॉक्टर प्रभाकर खर्डे हे रुग्णांची अतिशय मनोभावी सेवा करत असल्यामुळं आणि योग्य उपचार पद्धती इथं मिळत असल्यामुळं इथं आलेले रुग्ण खात्रीशीर बरे होत आहेत. त्यामुळं तालुक्यात या डॉक्टरांचं मोठं नाव झालंय. डॉक्टरांची कार्यपद्धती, विनम्र सेवा या सर्व गोष्टींची सरपंच सेवा संघानं दखल घेत त्यांना यावर्षीचा आरोग्य रत्न हा पुरस्कार दिलाय. अहिल्यानगरमध्ये हा कार्यक्रम पार पडला. सप्तशृंगी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रभाकर खर्डे यांना राष्ट्रपती पुरस्कार विजेते आदर्श सरपंच भास्करराव पेरे यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार दिला गेला.
यहाँ आकर 8 दिन हो गए।
क्या हुआ था तुमको?
पैरालाइज हो गया।
पैरालिसिस. अभी कैसा लग रहा है 8 दिन में?
अभी ठीक है थोड़ा, अभी थोड़ा ठीक है।
हाँ, अच्छा लग रहा है?
हाँ, पहले से अच्छा है।
पहले से बहुत अच्छा लग रहा है क्या?
मी विजय भीमाजी सातपुते. मला इथं येऊन 9 दिवस झाले आज.
काय झालं होतं तुम्हाला?
पहिले डाव्या साईडला पायाला आणि हाताला मुंग्या येत होत्या.
हां.
नंतर चक्कर येऊन पडलो. नंतर ॲडमिट झालो. डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतल्यानंतर इथं आलो. आज 9वा दिवस आहे.
हं.
इथं आल्यानंतर खूप रिलीफ वाटलं.
आता एकदम कसं वाटतं आता?
एक 95% एकदम ओके.
ओके वाटतं ना? हां. इथली व्यवस्था, ट्रीटमेंट कशी वाटली?
खूप छान आहे.
हां ना. तुम्ही लोकांना काय सांगशाल?
नाही, असं कोणाला तर होऊच नाही, पण झालं तर त्यांनी खरंच इथला उपचार पद्धती घ्यावी.
इथं म्हणजे कुठं?
नाव सांगा ना हॉस्पिटल.
नाव सांगा ना हॉस्पिटलचं.
सप्तशृंगी पॅरालिसिस हॉस्पिटल सेंटर म्हणून हॉस्पिटल आहे.
हां.
खूप छान ट्रीट करतात.
मी doctor Prabhakar Nivrutti Kharde, owner, Saptashrungi hospital and paralysis centre, Rayate. आमच्याकडे ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, मसाज, स्टीम, पंचकर्म ह्या सुविधा उपलब्ध आहेत. आमच्याकडे फिजिओथेरपीसाठी डॉक्टर भडांगे, डॉक्टर स्वराली शिंदे आणि मांडेकर असे तिघेजणं काम बघतात. आमच्याकडे फिजिशियन म्हणून डॉक्टर अमय देशमुख, न्यूरोमध्ये डॉक्टर अनिल जाधव नाशिक, डॉक्टर उदयकुमार बडे आणि डॉक्टर निनाद थोरात हे पण अवेलेबल असतात. हॉस्पिटलचा पत्ता Saptashrungi hospital and paralysis centre, at Rayate, post Waghapur, taluka Sangamner. मला नुकताच सरपंच सेवा संघ यांच्या वतीने एक राज्यस्तरीय आरोग्यरत्न म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे. मी माझ्या वतीनं त्यांचे आभार मानतो.
कोणताही पुरस्कार हा नेहमी ऊर्जा देणारा असतो. सरपंच सेवा संघानं माझ्या कामाची दखल घेत मला हा आरोग्यरत्न पुरस्कार दिलाय, त्यामुळं मी त्यांचा खूप आभारी आहे. या पुरस्कारामुळं आता मला आणखी ऊर्जा मिळेल. माझे हितचिंतक, रुग्ण, मित्रमंडळी या सर्वांचे मी आभारी आहे, असं डॉक्टर प्रभाकर खर्डे यांनी म्हटलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.